हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, मी तुम्हाला एक रिपोर्ट काढायचा सांगितला होता धाराशिव बीड या भागातील.
हं, हं, हं.
तर सर, या भागातील आता कंडिशन काय राहणार पुढे चालून?
नक्कीच नक्कीच. रिपोर्ट त्यांचा निघालेला आहे आणि पॉझिटिव्ह रिपोर्ट आहे. म्हणजे पावसाची जी तारीख आहे त्यांची आता मी डिक्लेअर करतोय ऐंशी टक्के व्याप्तीची, म्हणजे पंचेचाळीस नाही, चाळीस नाही, तीस नाही.
हो.
तर त्या तारखेला आपण तो तारखेचा जो आपण उल्लेख करणार आहोत त्यातपूर्वी जे काही भाग आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पूर्व विदर्भाचे विदर्भाचे काही शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडल्या होत्या, म्हणजे ज्यामध्ये हिंगणघाट, चंद्रपूर वगैरे भाग जे आहेत, तर या भागाच्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की तुमच्या तारखे भागामध्ये छत्तीसगडपाशी एक मोठं लो प्रेशर बनलेलं आहे.
हं, हं.
पुन्हा काही भागांमध्ये पूर परिस्थिती किंवा चांगला अति पाऊस होणार आहे आणि याच्यामुळे वापसा मोड होऊन पुन्हा पेरण्या लांबू शकतात.
हां, हां.
पहिले पावसामुळे नसल्यामुळे पेरणी लांबली होती, आता असल्यामुळे लांबणार आहे. तर ताबडतोब यांच्या भागामध्ये ही रेकॉर्डिंग तुम्हाला जी देते यूट्यूबच्या माध्यमातून किंवा कुठल्याही फेसबुकच्या माध्यमातून असेल तर हा रेकॉर्ड त्यांच्यापर्यंत पाठवायचा आहे आणि लातूरची वगैरे परिस्थिती देखील समजून सांगतो.
हो. हां, हां.
तर धाराशिव, हिंगणघाट, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, अकोल्यापर्यंतचा भाग, वाशिम पट्टासुद्धा आणि यवतमाळ पट्टासुद्धा, पण वाशिम, यवतमाळ, हिंगोली प पट्टा जो आहे तो ऐंशी ते नव्वद टक्क्याची व्याप्ती वाढते आहे आणि यांना परत एकदा खतं ज्यांनी कोणी दिली असेल त्यांना समाधानकारक आहे.
हां, हां.
आणि जे काही शेतकऱ्यांच्या पाळ्या वगैरे चालल्या असेल, हा एक दोन दिवस चान्स आहे तुम्हाला, एकोणतीस तारखेपासून हा फरक पडतोय.
हां, हां.
तर वर्धा ही जी काही नावं घेतली आपण अगोदर, यांना पूर परिस्थिती पाहायला मिळू शकते एखाद दोन ठिकाणी, पण चांदणभरी आणि वाहुनी पावसाचे चान्सेस चाळीस टक्के भागांमध्ये आणि नव्वद टक्के सगळे भाग जर आपण बघितले, हा सर्वदूर सारखा चांगला रिमझिम झडीसारखा वापसा मोड करणारा पाऊस सलग यांना तीन तारखेपर्यंत म्हणजे तीन जुलैपर्यंत, तीस पासून ते तीन जुलैपर्यंत म्हणजे चार दिवस लगातार आहे, एकही दिवस खंडन नाही. आणि ह्याच्या चारही दिवसामध्ये ऐंशी ते शंभर, ऐंशी ते शंभर, ऐंशी नव्वद शंभर अशी कंटिन्युटी चालणार आहे.
हं.
म्हणजे प्रत्येक दिवसाला दहा पासष्ट टक्के भाग सोडला तर सोडला, तो सुद्धा रिपीट रिपीट भाग येण्याची शक्यता दाट आहे.
हां.
या मध्यंतरी काळामध्ये शेतकऱ्यांना शेतात पण जाता येणार नाही, कारण की ओलं आणि शितुळे हे खंडन नाही आहे, पडला तर पाच घंट्याचं खंडन पडेल, तोही रात्री किंवा सकाळी.
हो.
तर अशी परिस्थिती आहे. आता यांचा रिपोर्ट डिक्लेअर झाला आहे.
हो.
तर लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोलीचा जो काही यवतमाळचा सुद्धा परिसराचा समावेश होतोय, तर या भागामध्ये पावसाचे तीन प्रकार आहेत, पण ऐंशी टक्के व्याप्ती जी आहे ती दोन जुलैसाठी आपण डिक्लेअर करतोय. मध्यंतरी काळामध्ये जो पाऊस होईल हा फटकारी स्वरूपामध्ये एकूण तिकून गेल्या स्वरूपाचे, यांच्या वातावरणात जो बदल होणार आहे तो म्हणजे उद्यापासून एकोणतीसच्या संध्याकाळ दुपारपासून होऊ शकतो कोणत्याही क्षणी.
हां, हां.
परभणी जिल्ह्याचा जिल्ह्याला, जालना जिल्ह्याला याचा फायदा बऱ्यापैकी राहील. मात्र एकोणतीस जी तारीख आपण देतो आहे ही मध्य मध्य महाराष्ट्र आणि हा जालन्याचा परिसर आहे, त्यामध्ये लातूरचा परिसर तुरळक ठिकाणी आहे.
हो.
तीस तारखेला अचानकच आणखीन मोठा बदल संध्याकाळला किंवा दिवस मावळता होईल.
लात लातूरचे पूर्वेकडील भाग आणि नांदेड पट्टा तो घेण्याचा प्रयत्न करेल. सत्तर टक्के व्याप्ती ही तीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत तो कव्हर करेल.
हां.
आणि एक जुलैपासून वातावरणामध्ये जे एक झडीचं स्वरूप जे आहे ते लातूर, बीड, जालना, परभणी, परत यवतमाळ आणि खालच्या भागांना तर सांगितले की तीन जुलैपर्यंत तुमचा पाऊस उघडणार नाही तीसपासून, तर त्यांचे नावं परत घेत नाही आहे.
हं, हं.
तर सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना धाराशिव, बीड, लातूर, परभणी आणि नांदेड यांची कव्हरिंग जी डेट आहे, माझा अंदाज एक दिवसाने उशीर येईल किंवा एक दिवसाने कव्हरिंग कव्हरिंग करायला एक दिवस लवकर येईल, पण एक दिवसाच्या फरकाने हा अंदाज ऐकायचा आहे.
हो.
कॉमन जी तारीख आहे फिक्स घेणारी ही दोन तारीख असणार आहे, याच्यामध्ये फक्त एक दिवसाचा फरक पडेल, लवकर किंवा एक दिवस उशिरा.
हं.
तर अशा शेतकऱ्यांना यामध्ये दुबार पेरणीचं संकट येईल असा अंदाज आहे. आणि व्याप्ती मात्र जी मराठवाड्यातल्या जालन्याला मिळाली आहे, जी हिंगोलीला मिळाली ती सेम व्याप्ती आहे. कदाचित यामध्ये नांदेडमध्ये आणि लातूरच्या पूर्वेकडील, दक्षिणेकडील, पश्चिमेकडील सर्व तालुक्यांना हा पाऊस कदाचित जास्तही होऊ शकतो. यामध्ये अहमदपूरचा समावेश आहे, उदगीरचा समावेश आहे, त्यानंतर निलंग्याचा समावेश आहे, केज पट्ट्याचा समावेश आहे, परभणीमध्ये गंगाखेड, मानवत, सेलूचा समावेश आहे, त्याबरोबर पूर्णा प पालम परिसराचा समावेश आहे, वसमत व ह्याचा समावेश आहे, भोकरदन सॉरी भोकर परिसर, लोहा, कंधार, त्यानंतर जे काही खालचे भाग आहे धर्माबाद परिसर यांना जास्त ते अति जास्त पावसाची नोंद ह्या काळामध्ये दोन जुलैच्याही आत कोणत्याही एका तारखेला तीस तारखेनंतर होणार आहे. आणि विशेष म्हणजे धाराशिव आणि अहिल्यादेवीनगर परिसराची कंडिशन ही मात्र चाळीस टक्क्याहून साठ ते पासष्ट टक्क्यावरतीच अडकते आहे, पण सत्तर टक्के भागांना मध्यम ते बऱ्यापैकी पाऊस होण्याची नोंद ह्या काळामध्ये होऊ शकते.
हां, हां.
पुणे, सातारा, सांगली परिसरसुद्धा रिमझिम पावसाच्या रडारवरती याच तारखेला येऊ शकतो. तारीख तुम्ही ध्यानात ठेवायची की दोन तारखेच्या आत तीस तारखेपासून पुढे कोणत्याही क्षणी, तर कॉमन तारीख जी आहे ती दोन तारीख देण्यात येते आहे. पूर्व विदर्भ आणि खानदेश मराठवाड्याचा जो अंदाज आहे पुन्हा एकदा थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करेल. पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना हा आजचा जो चान्स आहे अठ्ठावीस तारखेचा, तर हा आणि एकोणतीस तारखेला बऱ्याच भागांना पेरणी करण्यासाठी मिळणार आहे. पण एकोणतीस तारखेला संध्याकाळपासून वातावरण सक्रिय होईल. तीस, एक, दोन, तीन अशा ज्या काही तारखा आहेत जूनची तीस आणि जुलैची ती तीन तारखेपर्यंत पाऊस हा उघडणार नाही आहे.
हं.
त्यामध्ये पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे येतात. विदर्भामध्ये कंडिशन भाग बदलत परत सटकारे, बिटकारे, काळकुट्टा आभाळ आणि सत्तर टक्क्याची कॅपॅसिटी असणारा हा मान्सून हा ॲक्टिव्ह होतो बुलढाण्याच्या सर्व तालुक्यांना.
हं.
छत्रपती संभाजीनगरला याच काळामध्ये दिलासा मिळणार आहे पैठण, वैजापूरमध्ये सोडलेल्या भागांना. खानदेश, धुळ्याच्या सर्व तालुक्यांना रिमझिम ते भाग बदलत ऐंशी टक्क्याच्या आसपास ही व्याप्ती पूर्ण करणार आहे आणि यातच नाशिकला सुद्धा दिलासा आहे. छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील जे भाग आहेत म्हणजे अहिल्यादेवीनगर परिसर वगैरे भाग यांना पासष्ट टक्केची कॅपॅसिटी आहे.
हां.
पाऊस सर्वदूर यांच्या भागात नाही आहे, पण मात्र दिलासा साठ टक्के भागांना मिळू शकतो. तर एकंदरीत गुड न्यूज कोणत्या भागांना आहे तर बीड, लातूर, चा सर्व तालुक्यांना, परभणीच्या सर्व तालुक्यांना आणि इकडे जालना वगैरे सगळे भाग तर रिपीट तो घेणारच आहे.
हां. हां हां. तर सर काही शेतकरी मित्रांच्या कमेंटसुद्धा होत्या कालच्या व्हिडिओमध्ये. तर सर त्यांचे कमेंट होते की नगर जिल्ह्यातील तालुका वाईज अंदाज घ्या, पाऊसच नाही इकडे, त्यांचं म्हणणं आहे.
नगर जिल्हा म्हणजे अहिल्यादेवी नगर परिसर आहे आणि अहिल्यादेवी नगर परिसराची कंडिशन खूपच किचकट आहे.
हं.
यांच्या मागचं कारण असं आहे की जी गुरुत्विक शक्ती, ह्युमिडिटीची जी लेवल आहे ही वाऱ्याच्या तीव्रतेमुळे ढगांपर्यंत पोहोचण्यात असमर्थ ठरते आहे आणि परिस्थिती या भागाची जर बघायला गेलं तर किचकट ती राहणारच आहे, पण याच्यामध्ये दिलासे जे मिळतात ते लातूरबरोबरच मिळणार आहे. मागच्या काळात जसा झिमझिम पाऊस पडला होता तुमच्या भागामध्ये, फक्त वरची माती ओली आली, ती झाडाखाली कोरडं होतं.
हो. बरोबर.
यापेक्षा बऱ्यापैकी बदल आहे. पाण्याच्या थेंबाची जाडी त्या दोन जुलैला वारे स्थिरावल्यामुळे वाढू शकते आणि जुलै महिन्याच्या जवळजवळ पाच ते सहा तारखेच्या अगोदर तुम्ही तुमच्या पिकांचं नियोजन तुषार स्प्रिंकलरने पाणी देता हे चालूच ठेवा, पण कदाचित तुमचं जे स्वप्न आहे ते तीन जुलैच्या आसपास पूर्ण होईल असा अंदाज आहे. मात्र आजच्या रेकॉर्डिंगमध्ये मी लातूर, बीड वगैरे का फोकस करतोय, कारण की तिथे रिपोर्ट चांगला आलेला आहे. जवळपास तुम्ही जो मला सांगितला होता दोघा तिघांनी, ठाकरे असतील, झालटे असतील, अशा बऱ्याच जणांनी, तर याच्यामध्ये तो रिझल्ट आपण काढलेला आहे आणि तो फायदेशीर ठरणार आहे.
हो.
आणि ऐंशी ऐंशी टक्क्याची व्याप्ती मी प्रथमच ह्या जिल्ह्यांना देत असल्यामुळे हा रिपोर्ट फेल जाणार नाही याची देखील मी काळजी घेतलेली आहे.
हं, हं. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.